विधानसभा निकालावर शंका वर्तवत राज ठाकरे यांनी अजित पवारांवर टीका केली होती आणि तो वाद आता एकमेकांच्या मुलांच्या निवडणुकीपर्यंत गेलाय. पाहूया.
चार पाच जागा येतील की नाही असं सगळ्यांना वाटत असताना अजित पवार बेचाळीस, कोणाचा तरी विश्वास बसेल का याच्यावरती?
अरे तुम्हाला तुमच्या मुलाला निवडून आणता येत नाही आणि तुम्ही आम्हाला गप्पा मारता.
अजित पवारांना त्रेचाळीस जागा कशा काय मिळाल्या या राज ठाकरेंच्या सवालावरून हा वाद आता राज ठाकरे आणि अजित पवार यांच्या मुलांच्या निवडणुकीपर्यंत गेलाय. ज्या अजित पवारांच्या विधानसभेला चार वा पाच जागा तरी येतील का अशी शंका होती, त्यांना त्रेचाळीस जागा कशा आल्या यावरून राज ठाकरे यांनी विधानसभेच्या निकालावरच अनेक प्रश्न केले होते. मात्र भाजपला मिळालेल्या एकशे बत्तीस जागांबद्दल शंका न वर्तवता त्यांनी शिंदेंना मिळालेल्या छप्पन्न आणि अजित पवारांना मिळालेल्या त्रेचाळीस जागांवरून दोघांवर टीका केली होती. त्यावरून ज्यांना आपल्या मुलाला निवडून आणता येत नाही त्यांनी गप्पा हाणाव्या का असं उत्तर अजित पवारांनी दिलं.
भारतीय जनता पक्षाला एकशे बत्तीस काय काय जागा मिळाल्या वगैरे वगैरे, चला ठीक आहे ठीक आहे आपण समजू शकतो, चला एक दोन एकशे बत्तीस, अजित पवार बेचाळीस, म्हणजे चार पाच जागा येतील की नाही असं सगळ्यांना वाटत असताना अजित पवार बेचाळीस, कोणाचा तरी विश्वास बसेल का याच्यावरती? आणि जे इतकी वर्ष या महाराष्ट्रामध्ये राजकारण करत आले, ज्यांच्या जीवावरती हे अजित पवार, भुजबळ बिजबळ सगळेजण मोठे झाले, त्या शरद पवारांना दहा जागा मिळतात. मग हे न समजण्याच्या पलीकडची गोष्ट आहे, न समजण्याच्या पलीकडची.
ते कोण ते कोण त्यांनी त्यांचं वक्तव्य केलं त्याच्याशी आम्हाला काय घेणं देणं आहे? जनतेने आम्हाला निवडून दिलेलं आहे. अरे तुम्हाला तुमच्या मुलाला निवडून आणता येत नाही आणि तुम्ही आम्हाला गप्पा मारता. यावेळेस आम्ही कष्ट घेतलेले होते, आम्ही मेहनत घेतलेली होती, तुम्ही सगळे बघत होता. मागेही मला एका लोकसभेच्या निवडणुकीला माझ्या मुलाला निवडून नाही आणता आलं, दुसऱ्या निवडणुकीत माझ्या पत्नीला निवडून नाही आणता आलं. जे नाही लोकांनी कौल दिला त्याच्यात काही ईव्हीएम मध्ये गडबड झाली नाही, जनतेने मतदान केलं ते आम्ही लोकशाहीमध्ये मान्य केलं पाहिजे.
विधानसभेत राज ठाकरेंचे पुत्र अमित ठाकरे माहीम मतदारसंघात पराभूत झाले. सक्रिय राजकारणात उतरल्यानंतर पराभूत होणारे अमित ठाकरे पहिले नेते ठरले. त्यावरच अजित पवारांनी बोट ठेवलं. त्यामुळे मनसेकडूनही अजित पवारांचे पुत्र पार्थ पवार पहिल्याच निवडणुकीत पराभूत झाल्याची आठवण करून देण्यात आली.
मी खूप लहान आहे त्यांना प्रतिक्रिया देण्यासाठी, तर मला वाटतं राजसाहेबच देतील त्याच्यामुळे. पण निवडणुकीत मी एवढं सांगेन की हरलो असेन तरी खचलो नाही आहे, खूप शिकलो या निवडणुकीत. त्याच्यामुळे ह्या गोष्टींचा मला फरक पडत नाही. माझ्या पहिल्या निवडणुकीत नाही तर माझ्या शेवटच्या निवडणुकीत तुम्ही मला जज करा असं माझी इच्छा आहे.
शेकापचा पाठिंबा असताना स्वतःच्या मुलाला निवडून आणता आलं नव्हतं.
बीजेपीचा पाठिंबा असताना स्वतःच्या धर्मपत्नीला निवडून आला आणता आलं नव्हतं. मागच्या दाराने राज्यसभेवर त्यांना पाठवावं लागलं. आता सुद्धा सत्तेमध्ये बसलेले आहेत ते बीजेपीच्या मांडीवर जाऊन बसले त्यामुळे. तर अशा अजितदादांनी ज्यांना स्वतः एकटं लढायची ज्यांच्या अंगामध्ये ताकद नाहीये, काकांच्या पाठीत खंजीर खुपसून ज्यांनी स्वतःचा पक्ष उभा केलेला आहे, अशांनी कृपया माननीय राजसाहेबांना सल्ले देऊ नयेत.
Bureau report, T V nine Marathi.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.